आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या माझ्या लातूरच्या सर्व मतदार बंधू भगिनींना मनापासून शुभेच्छा देतो दुसरं माई ही तस मी काल म्हणून सांगितलं की इकडे येण्याची तशी पहिलीच वेळ आहे म्हणजे एक राजकीय ह्याच्यातनं पूर्वी एक दोन वेळाला आलो होतो पण त्यावेळेला मी कॉलेजला होतो त्यामुळे माझा काही राजकीय विषय त्यावेळेला नव्हता पण आज येत असताना एकतर पालकमंत्री म्हणून ही फार मोठी जबाबदारी माझ्यावर मुख्यमंत्र्यांनी देवेंद्रजींनी दिली आहे आणि आताच आम्ही आढावा थोडाफार एक सगळ्या ह्याचा घेतला काही विषय जे प्रलंबित आहेत ते सोडवण्याच्या दृष्टीनं काय करणं गरजेचं आहे त्याच्याबद्दल चर्चा झाली त्याचबरोबर तीस तारखेला आता आपण डी पी डी सी ठेवलेली त्याच्यामध्ये नवीन काही गोष्टी करण्याचं चा आमचं आज थोडी चर्चा आली एकोणतीसला परत आम्ही बसू आम्ही एकोणतीस ला येणार आहे आणि जेवढं काही आपल्याला म्हणजे काय म्हणायचं इनोव्हेटिव्ह ज्याला आपण म्हणू ते काही करता येईल हा प्रयत्न आमचा आहे शेतीच्या बाबतीमध्ये असू दे त्याचबरोबर शहराच्या दृष्टीनं असू दे आता आपल्या इथे एवढे ऐतिहासिक गोष्टी आहेत आपलं आहे एक ही त्याच एक काय म्हणायचं रिडेव्हलपमेंट नाही म्हणणार मी पण त्याचं थोडं रेनोवेशन तिथलं सौंदर्य किंवा ती जे काही आर्किटेक्चर आहे ते थोडं कसं करता येईल हे असे काही विषय आहेत त्याचबरोबर काही सार्वजनिक बांधकाम विभागाचे पण विषय आहेत जे अनेक वर आता एन एच आय चे दोन रस्त्यांबद्दलची चर्चा झाली ये आ, जे आपल्या लातूरच्या दृष्टीने होणं गरजेचं आहे कारण ते कनेक्टिव्हिटीला महत्वाचे आहेत एकतर आपलं मला वाटतं पान पानगाव हा आणि आपला जो बार्शी टेंबूरनी जातो तो कारण तो कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा आहे त्याच्याबद्दल चर्चा काही एन एच आयचे थोडं हे आहे त्याचं पण आम्ही लवकरच हे करतोय एक बैठक लावून एन एच आय चे वरचे पण अधिकारी बोलवून त्यात निर्णय करून लवकर ही कामं मार्गी कशी लावतील हा प्रयत्न नक्की राहील माझं शंभर आता गडकरी साहेबांनी आपल्याला माहितीये की गडकरी साहेब हे रोड म्हणजे देशामध्ये रस्त्याच्या बाबतीमध्ये जाळ निर्माण करण्यामध्ये त्यांचाच काय वा, वाटा आहे म्हणजे सिंहाचा वाटा म्हणणं पण चुकीचं होईल जे काय आज जाळं आपण एवढं मोठं देशात बघतो ते गडकरी साहेबांच्या प्लॅनिंग मुळे झाले ही वस्तूच इथे आणि आज त्यांनी जाहीर केलंय म्हटल्यावर शंभर टक्के हा रस्ता होणार आम्ही त्याचा पाठपुरावा करू गरज पडली तर गडकरी साहेबांपर्यंत जायला लागलं ला। समजा काही इकडे तिकडे काही गोष्टी राहिल्या असतील काही लाखुणाच का राहिल्या असतील ला असं म्हणू आपण तर त्या सोडवण्यासाठी पण गडकरी साहेबांपर्यंत हे म्हणजे हा विषय नेऊ कारण मला वाटतंय कनेक्टिव्हिटीसाठी हा रस्ता आपल्याला सगळ्यात जास्त गरजे मला काल जी थोडी माहिती मिळाली का तो चुकीची पण साठ किलोमीटर आता आपल्याला फिरून जायला लागतं असे हा रस्ता नीट नसल्यामुळं हो। आज जे आपल्याला तुळजापूर सोलापूर असं जायला लागतं ते साधारण अंतर मला काल एक चांगले जबाबदार व्यक्ती त्यांनी सांगितलं सर साठ किलोमीटरचा हा असा हे पडतो वळसा घालून जायला लागतं पण हा रोड झाला तर पुण्याची कनेक्टिव्हिटी आपली जी आहे तर ती बऱ्यापैकी चांगली होईल आणि सोपी होईल आता आज मला आज या विषयाची मी माझ्याकडे माहिती नाही आहे का उजनीच एक नेमका प्रकल्प पाणी आणण्याचा काय योजना होती किंवा काय हे होतं त्याच आज काही माझ्यापर्यंत हे नाही पण मी थोडं त्याच्यावर माहिती घेऊन आणि ही जी काही योजना यापूर्वी झाली असेल किंवा जे काही प्लॅनिंगमध्ये असेल त्याची मी थोडी माहिती घेऊन आपल्याला याच्याबद्दल नक्की हे करीन आणि जर ते होण्यासारखं असेल आणि त्याला जे काही निधी वगैरे जे काय मंजुऱ्या लागतील एकदा थोडं मला एक कळालं की बाई काय योजना होती तर नक्की मी पण आज आता याच्याबद्दल एकदम बोलणं थोडं हे याचं होईल असं मला वाटतं कारण हा शेवटी पाण्याचा विषय आणि पाणी म्हटलं की प्रत्येक जिल्हा त्या पाण्याच्या याच्यावर हे असतं किंवा आमचं पाणी आहे बाहेर न्यायचं नाही आमच्या हक्काचं पाणी आहे हा ते थोडं पश्चिम महाराष्ट्र आम्ही देण्याचं काम केलंय तसं काही नाही आणि शेवटी पाणी पण माहिती थोडी घेऊ आपण किंवा ह्याच्याबद्दल काय आणि मी नंतर मग थोड्यावर आपल्याला परत डिटेल दे लातूर पालकमंत्री मला जे आता शिवसाहेब इथं आहे तर आज आपल्या जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये बर्ड फ्लूचे तसे केसेस नाही आहेत जे आपल्या ज्या ठिकाणी पक्षी काही मृत्य पावले होते त्यांचे जे काही सॅम्पल्स पाठवले ते लातूर जिल्ह्याचे जे आहेत ते निगेटिव्ह आले थोडंफार शेजारच्या जिल्ह्यांमध्ये काही पॉझिटिव्ह आलेत असं आज पण आमची त्याच्यावर चर्चा झाली तर सतर्क राहण्याचं आणि प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन जे काही घेणं गरजेचं आहे ते घेण्याची सूचना दिलेल्या आहेत तेव्हा आज तरी असं काही कोणी घाबरून जाण्याचं जिल्ह्यामध्ये हे नाही आणि आपल्याला आमची सगळ्यांचीच विनंती आहे प्रशासन म्हणून पालकमंत्री म्हणून की आपण सुद्धा थोडं हे करावं की बर्ड फ्लूचं असं काही लातूर जिल्ह्यामध्ये नाही थोडंफार अडज एखाद्या दे। म्हणजे आपल्या जिल्ह्याच्या बाहेरच्या एखाद्या आहेत पण आपण जे काही कार्यवाही जे काही टीम्स ठेवल्या पाहिजे प्रिव्हेंटिव्ह जे काही पाहिजे ते आपण तयारी ठेवली आहे आणि त्याच्यावर आम्ही लक्ष ठेवून आहे पण आपल्या जिल्ह्यात आज तरी बर्ड फ्लूच्या घटना किंवा काय म्हणायचं केसेस नाहीये असं काय नाही शेवटी महाराष्ट्र समृद्ध आहे गरीब जिल्हा श्रीमंत जिल्हा असं काय नसतं प्रत्येक जिल्ह्याची एक वेगळी खासियत आहे एक वेगळी ओळख आहे आणि महाराष्ट्र हा सगळे हे जिल्हे एकत्र आले म्हणून महाराष्ट्र झाला आणि शेवटी कसं आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शांना अख्खं राज्य पावन झालेलं आहे त्यामुळे हिंगोली असू दे लातूर असू दे किंवा पश्चिम महाराष्ट्र असू दे किंवा काय म्हणायचं आपलं उत्तर महाराष्ट्र असू दे शेवटी सगळीकडे छत्रपतींचा वावर होता त्यामुळे सगळ्या सगळं आपलं जे आपण समजलं पाहिजे त्यामुळं आणि शेवटी आपल्याला आप पण माहिती आहे की भाजपमध्ये असं काय मागून की मला हे खातं द्या मला ह्याच जिल्ह्याचा पालकमंत्री द्या अशी पद्धत प्रथा भाजपमध्ये दे नाही देवेंद्रजी फडणवीसांनी जो निर्णय घेतला खात्यांच्या बाबतीत मंत्रिपदांच्या बाबतीत तुमच्या पालकमंत्र्यांच्या बाबतीत तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे त्यात का आम्ही त्याच्यापुढे कुणीच प्रश्नचिन्ह उभा केलं कि नाही किंवा विचारायचं काय नाही कारण ही प्रथाच नाही भाजपमध्ये किंवा पद्धत नाही पॉलिटिकल प्रयत्न करता येईल तेवढा माझ्या सरकारच्या वतीनं आणि माझ्या पालकमंत्री पदाच्या माध्यमातन करीन महत्वाचं म्हणजे बैठका घेण्यासाठी कार्यक्रम पण असू देत काही किंवा अगदी धरून झाला काही कधी कधी जरा काही कटुप्रसंग पण निर्माण होतात म्हणजे त्या सगळ्याला हे देण्यासाठी तोंड देण्यासाठी इथं आपल्या बरोबर पालकमंत्री म्हणून मी नक्की असेल फिजिकली असेल हे पण आपण लक्षात ठेवा त्यामुळं नक्कीच इथं येऊन काम करणं कारण शेवटी आमच्यावर जबाबदारी देवेंद्रजींनी आम्ही त्या त्या विभागात जाऊन काम केलं पाहिजे अशा आम्हाला जबाबदाऱ्या आणि सूचना त्यांनी दिल्या त्यामुळे नक्कीच इथं येऊन जिल्हा प्रशासना बरोबर राहून आणि जिल्ह्यातील जे काही नागरिक आहेत त्यांना विश्वासात घेऊन आम्ही काम करतो विभाग पण माझ्याकडेच आहे सार्वजनिक बांधकाम आणि लागणारे जे काही काय म्हणायचं फंड जे आहेत ते पण सार्वजनिक बांधकाम विभागाकडन येणं अपेक्षित आहे जागा वगैरे जे काही झाले त्याच त्यामुळे लवकर त्याचा आम्ही निर्णय करू आणि माझ्या माहितीनं ते आता बऱ्यापैकी अंतिम टप्प्यात आले तर ते म्हणजे हाती घ्यायला शेपूट राहिलं जे आपण म्हणतो तसं झाले हा तर ते, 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 ते आम्ही करू निधी पण मला कलेक्टर मॅडमनी थोडं ब्रीफ केलं फार काही अमाऊंट नाही आहे खरं म्हणजे ते काय पण त्याचे पण तरतूद करून लवकरच ते आपण हे करू आता एखादं मंगळवारी आमची कॅबिनेट होईलच तर त्या कॅबिनेटमध्ये पण मी सीएम साहेबांच्या पण ह्या गोष्टी कानावर नक्की घालीन किंवा ह्याला लागणार निधी लवकर उपलब्ध व्हावा जी होती त्याच्यावर पोलीस यंत्रणेनं कार्यवाही हो केली आहे शेवटी सीएम साहेबांनी दिलं होत किंवा कुणाला आम्ही सोडणार नाही माझ्या माहिती आपल्याला माहित आता मोका सगळ्यांना त्याच्यामध्ये खाली गुन्हे दाखल झाले त्यामुळं ती पण मागणी पूर्ण झाली आता दुसरा विषय जो आहे राजीनाम्याची जी, जी मागणी होती आहे शेवटी कसं आहे परवा दिवशी जे वळसे पाटील साहेबांनी सांगितलं ती वस्तू देते किंवा आरोप कुठेतरी हे होऊ देत मग अजितदादा त्याच्यावर योग्य निर्णय घेतील कारण शेवटी ते राष्ट्रवादी काँग्रेसमधला दादाच्या ह्याच्या खालचा तो आहे तर दादा योग्य निर्णय त्याच्यावर घेतील पण सीएम साहेबांनी जे जाहीर केले किंवा सगळे दोन्ही डीसीएमनी जे केले की या प्रकरणामध्ये कुणालाही आम्ही सोडणार नाही ही भूमिका त्यांची स्पष्ट आहे तिघांची पण त्याच्या त्या भूमिकेला कुठेही हे नाही आणि शंभर टक्के असे प्रकार महाराष्ट्रात परत झाले नाही पाहिजेत अशा पद्धतीनं आरोपींवर कारवाई होईल शिक्षा सुद्धा होईल <laughs>